DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत शासनाच्या निर्देशानुसार सेवा पंधरवडा साजरा करण्यात येतो आहे. या उपक्रमाअंतर्गत गावोगावी स्वच्छता, विकास आणि जनजागृती विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पुणे जिल्ह्यातील धामारी, तालुका शिरूर गावाची निवड करण्यात आली असून येथे शेत आणि पाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण आणि जिओ टॅगिंगचे महत्त्वाकांक्षी काम सुरू आहे. धामारी गावातील एकूण 35 रस्त्यांचे सर्वेक्षण आणि मोजणी पूर्ण करण्यात आलेली असून रस्त्यांना संकेतांक क्रमांक देणे, नकाशावर दर्शवणे आणि रस्त्यांवर नामफलक लावणे या कामाची अंमलबजावणी युद्धपातळीवर सुरू आहे. या उपक्रमामुळे गावातील प्रत्येक रस्ता शासनाच्या नोंदवहीत स्पष्ट होणार असून भविष्यात विकास कामे, दळणवळण व्यवस्था, नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा अधिक वेगाने आणि पारदर्शकतेने राबवता येतील. या कामाचे सादरीकरण नुकतेच पुण्यात मुख्यमंत्री, महसूल मंत्री, जिल्हा पालकमंत्री यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रकल्पाला शासन पातळीवर सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने धामारी गाव राज्यातील आदर्श प्रकल्प म्हणून पुढे येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. या उपक्रमासाठी शिरूर उपविभागीय अधिकारी श्रीमती पूनम अहिरे, तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी मार्गदर्शन केले, तर पाबळ मंडळ अधिकारी प्रमोदजी लोखंडे यांनी प्रत्यक्ष सर्वेक्षण आणि सादरीकरणाची जबाबदारी पार पाडली. स्थानिक ग्रामस्थांमध्ये या उपक्रमामुळे उत्साहाचे वातावरण असून शासन प्रशासनाच्या या प्रयत्नामुळे गावातील रस्त्यांची अचूक नोंद आणि शाश्वत विकास साध्य होईल असा विश्वास व्यक्त होतो आहे.
मी धामारी गावची सरपंच सीमा शेळके. धामारी गावामध्ये 8 सप्टेंबर रोजी जो पायलट प्रोजेक्ट तयार झाला आहे, त्याच्यामध्ये धामारी गावची निवड केल्याबद्दल मी कलेक्टर साहेबांचे, तहसीलदार साहेबांचे तसंच प्रांत मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमचे प्रथमतः धन्यवाद देते त्यांना.
धामारी गावासाठी त्यांनी जो मानस धरलेला आहे की गाव पूर्ण जिल्ह्यात एक नंबर मॉडेल बनवायचे, धामारी गावांकडून जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची धामारी ग्रामस्थांच्या वतीने मी ग्वाही देतो.
शासनाने आमच्यासाठी जर एवढी मदत केली आहे रस्त्यांची, तर आमच्या लोकांना उत्पादन चांगलं घेता येईल शेतामधलं, किंवा बाहेर माल पाठवता येईल. मग गाड्या फार शेतापर्यंत येतील अशा मालाच्या गाड्या घ्यायला.
मी शासनाचं मनापासून स्वागत करतो की आमच्या धामारी गावामध्ये जे रस्ते आहेत त्या रस्त्याची सगळी कामं आपण हाती घेतली, तो पुढच्या पिढीला आम्हाला निश्चितपणे याचा फायदा होणार आहे.